वाशी शहरातील नाईकवाडी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर चोरी करण्याच्या उद्देशाने दबा धरून बसलेल्या तीन दरोडेखोरांना ग्रामसुरक्षा आणि गृहरक्षा दलाच्या जवानांनी पकडले आहे. तर अंधाराचा फायदा घेऊन दोन जण फरार झालेत.
तेरा सप्टेंबर रोजी रात्री वाशीचे बीट अंमलदार गस्त घालत असताना नाईकवाडी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही नागरिक हे चोरीच्या उद्देशाने दबा धरून बसल्याचं त्यांना निदर्शनास आलं. यावेळी तात्काळ पोलीस निरीक्षक श्रीनिवास गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सावंत आणि पोलीस उपनिरीक्षक रमेश घुले यांना कळवल्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल सय्यद साठे, मिसाळ, दुधाळ आणि मलंगनेर यांनी ग्रामसुरक्षा गृहरक्षा दलाच्या मदतीने छापा मारून राम उर्फ बबलू शिवाजी शिंदे, राहुल उर्फ बबलू अर्जुन काळे, राहुल अनिल काळे यांना ताब्यात घेतला आहे. तर सचिन उर्फ बाबा रामा काळे आणि एक अनोळखी अंधाराचा फायदा घेत पसार झाले आहे. दरोड्याच्या ठिकाणी कुऱ्हाड, धारदार शस्त्रे, मिरची पूड, रस्सी आदी साहित्य मिळून आले. Police head constable Pravin Baban Sathe यांच्या फिर्यादीवरून वाशी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश घुले हे करत आहेत. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.